सकाळपासून पावसाने Vasai-विरार परिसराला अक्षरशः झोडपून काढलं आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील अनेक रस्त्यांवर पाणी साचल्यानं नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागलं. दिवसभर पावसाची संततधार सुरू राहिली असून सखल भागांमध्ये पाणी साचल्यानं वाहतुकीवरही परिणाम झालाय. मात्र सतत सुरू असलेल्या या पावसातही दहीहंडी उत्सवाचा उत्साह कमी झाला नाही. गोविंदा पथकांनी पावसाची पर्वा न करता थरारक मानवी मनोरे रचत मटकी फोडली. पावसातही न थांबलेला गोविंदांचा जल्लोष पाहण्यासाठी नागरिकांचीही मोठी गर्दी झाली होती. उत्साह, जल्लोष आणि पावसाची शिडकावणी यामुळे वसई विरारमधील दहीहंडी उत्सवाने अनोखी रंगत आणली. नागरिकांच्या प्रतिसादामुळे पावसातही उत्सव पाहण्यासारखा ठरला. मनसेचे माजी नगरसेवक praful patil यांच्या दहीहंडी उत्सवा इथून.
म्हणजे मला आनंदाचं होतोय की ग- Govinda Pathak एवढ्या भर पावसामध्येही त्यांच्या जोशाने, आणि आज मला वाटतं तुम्ही मुंबईला तुमच्या न्यूज न्यूजच्या माध्यमातून मी पाहिलेलं आहे, आज जय जवान पथक आणि कोकण यांनी वर्ल्ड रेकॉर्ड केले आहेत, दहा थर मारलेले आहेत, भर पावसामध्ये मारले आहेत. पाऊस नसेल तर मला वाटतं पुढच्या वर्षी अकरावे ते त्याची तयारी असणार नक्कीच.
कसा उत्साह आहे?
उत्साह म्हणजे मला अपेक्षेपेक्षा जास्त उत्साह आहे आणि खास करून लहान मुलं तर आहेतच, महिला भगिनी येतात आहेत आणि त्या उत्साहामध्ये सामील होत आहेत. कुठल्याही पावसाची पर्वा न करता आपले सण कसे चांगल्या प्रकारे करता येईल यासाठी त्यांचा प्रयत्न होत आहेत. सर्व जाती धर्माची लोकं याच्यामध्ये येतात आहेत, त्याबद्दल खरोखर मनापासून आनंद वाटते.
सुरक्षेसाठी काय कसं काय आहे?
सुरक्षेसाठी प्रत्येक अ, गोविंदा पथक आम्ही विमा त्यांना कंपल्सरी केलेला आहे महानगरपालिकेमार्फत, त्यांना सेफ्टी डोअर केलेले आहेत, मेडिकल आणि बाजूला हॉस्पिटलची सोयी आहे आमच्याकडे. कधी काही अ, काही घटना घडलीच तर त्याला तर त्वरित उपचार मिळतील एवढी आम्ही पूर्ण बंदोबस्त केलेला आहे.